या मनुवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या मनुवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा
लाख मराठा,
एक मराठा अरे कोण म्हणतं देत नाही,
लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
रावसाहेब दानवे मुर्दाबाद, रावसाहेब दानवे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे रावशाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे भास्कर दानवेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे रावसाहेब दानवेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कसं राहिलं मग तुझी जमीन कुठं? बांधाच खाली. मग हाय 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 चाललं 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 गेल्यावर मग त्याला आणि मग ते मोजमापमध्ये जेव्हा ते व्हायचं तुला त्याला बी द्यायला पाहिजे ना. समजा वरचं वरड गेलं तुझं आता आहे ना डॉक्युमेंट सगळे हो गया अपना.
बॅनरला काळं फासलंय, काय तुमचा काय उद्देश?
आज खऱ्या अर्थाने मराठा समाजाचा विजय फक्त आणि फक्त मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे आज झालेला आहे. आणि हे भाजपचे लोक आज जालना शहरामध्ये बॅनरबाजी करून स्वतःला श्रेय घेण्याचे बघत आहे. पण खऱ्या अर्थाने मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईला धडक दिली त्यावेळेस सरकारच्या नाकीनऊ आले, त्यामुळे हे मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. यांनी मागेही ज्यावेळेस OBC समाजाचा महामेळावा होता त्यावेळेस ह्याच भाजपच्या लोकांनी त्यांची भेट घेतली होती आणि मराठा समाजाच्या कुठल्याही मोर्चाला यांचं काही योगदान नाही आहे. हे फक्त श्रेय लाटण्याचा कार्यक्रम चालू आहे, यांचा दुटप्पी भूमिका घेत आहे.
आता यानंतरची पुढची तुमची काय योजना असणार?
यानंतर असे कोणी श्रेय घेत जर असेल तर यानंतरचे शहरातले जेवढे पण बॅनर आहेत तेवढे पूर्ण काळं फासण्यात येईल, नाही तर बॅनर फाडण्यात येईल.
काय नाव तुमचं?
अक्षय विजयराव मोरे.
त्या मनुवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
त्या मनुवादी सरकारचं करायचं काय?
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. अरे कोण म्हणता देत नाही.
भारतीय जनता पार्टीच्या बॅनरला आपण काळं फासलं, काय कारण?
याचं कारण असं आहे, गेल्या 4-5 महिन्यापासून मनोजदादा जरांगे पाटील हे जे उपोषण मोर्चे हे करतायत, हे एकमेव मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा फक्त एकमेव माणूस तो आहे आणि त्याचं श्रेय कोणी दुसरे कोणी लाटायला लागलं, त्याच्यामुळं आम्ही काळं फासलं. कारण ज्यावेळेस आंतरवाली सराटीमध्ये आमच्या माय बहिणीला ज्यावेळेस मारलं, रक्त सांडलं, त्यावेळेस हे भारतीय जनता पार्टीचे लोक झोपले होते का? आमच्या मराठी बांधवावर गुन्हे दाखल झाले, काहीला जेलमध्ये गेले, काहींनी मारं खाल्ले, याला जबाबदार कोण? कारण ह्या लोकांनी यांना काही अधिकार नाही. फक्त एकमेव जरांगे पाटील मराठा आरक्षणाला फक्त जर म्हणलं तर एकमेव जरांगे पाटील हे आमच्या मराठा समाजाचे नेते आहेत. बाकी आम्ही कोणत्या नेत्याला मानायला तयार नाही. उद्या कोणी त्याचं श्रेय लाटू नये. कोणी किती बॅनरबाजी केली तर मराठा समाज हा सुज्ञ आहे, त्यांना कळतंय. मराठा समाजाने 4-5 महिन्यापासून बघितलं कोणत्या नेत्यांना काय बोललं. जालना जिल्ह्यातील कोणत्याही नेत्याने मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी भ्रष्ट शब्द काढला नाही.